लोकसभा निवडणुकीच्या निकालात अपेक्षित यश न मिळालेल्या महायुती सरकारनं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पात कोट्यवधी रुपयाच्या लोकप्रिय योजना सुरू केल्या आहेत. या योजनांसाठी सरकारी तिजोरीवर सुमारे ऐंशी हजार कोटी रुपयाचा बोजा पडेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर या योजनेच्या प्रसिद्धीसाठीही दोनशे सत्तर कोटी रुपये मंजूर केले आहेत. परंतु निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या या आकर्षक योजनानंतर राज्याच्या इतर चालू योजना आणि जमा खर्चाचे गणित बिघडण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. तर या योजनांमुळे राज्याचे आर्थिक गणित बिघडेल या अफवा आहेत आणि हा विरोधकांतर्फे केला जाणारा प्रचार आहे. प्रत्यक्षात नियोजन करूनच योजना आणल्या आहेत असं महायुती सरकारने स्पष्ट केलं आहे. परंतु कोट्यवधी रुपयाच्या योजनांसाठी लागणारे अतिरिक्त पैसे सरकार आणणार कुठून असा प्रश्न विरोधक विचारतात. तर दुसऱ्या बाजूला इतर आर्थिक नियोजनांवर परिणाम होत असल्याची काही उदाहरणे देखील समोर येत असल्याची टीका केली जाते. तसंच अर्थतज्ज्ञांनी देखील सरकारच्या या लोकप्रिय योजनांच्या खर्चावर चिंता व्यक्त केली आहे. युती सरकारने जून दोन हजार चोवीस मध्ये राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केला आणि यात अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. या योजनांसाठी सरकारनं कोट्यवधी रुपयाची तरतूद देखील केली. या योजना कोणत्या हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेसाठी प्रतिवर्षासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांसाठी ही योजना असून या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहे. तर मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना शंभर टक्के शुल्काची प्रतिपूर्ती केली जाणार आहे. यासाठी वर्षाला दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केली जाणार आहे. यात पारंपरिक पदवी अभ्यासक्रम ते वैद्यकीय अभियांत्रिकी अशा जवळपास पाचशे अभ्यासक्रमांकाचा अभ्यासक्रमांचा समावेश आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या योजनेसाठी प्रतिवर्षासाठी दहा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. या अंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना सहा हजार ते दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अंतर्गत सुमारे बावन्न लाख कुटुंबांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या अंतर्गत सात पूर्णांक पाच अश्वशक्तीपर्यंत शेतीपंपाचा वापर करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज दिले जाणार आहे. सुमारे चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचा अंदाज आहे. यासाठी चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये अनुदान खर्च अपेक्षित आहे. गाव तिथे गोदाम योजना या अंतर्गत गाव पातळीवर शेतमालासाठी गोदाम उभारले जाणार आहे. यासाठी बजेटमध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री मोफत तीर्थक्षेत्र दर्शन योजना या योजनेअंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्यासह देशातील एकूण एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्राचा मोफत दर्शन आता घेता येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना या अंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला वैद्यकीय उपचारासाठी तीन हजार रुपये दिले जाणार आहे. यासाठी सरकारने चारशे ऐंशी कोटी रुपये तरतूद केली आहे. लेक लाडकी योजना पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठी ही योजना असून या अंतर्गत मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, सहा वर्षाची झाल्यानंतर चार हजार रुपये, सहावीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये आणि अठरा वर्षाची झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेमुळे राज्याचं आर्थिक गणित बिघडेल या अफवा आहेत. हा विरोधकांचा प्रचार आहे. सरकारने प्रत्यक्षात नियोजन करूनच या योजना आणल्या आहेत असं सरकारने स्पष्ट केलं आहे. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना म्हटलं होतं की आम्ही अधिकतम लोकांना योजनेचा लाभ मिळवून देऊ, विरोधकांनी टीका केली तरी आम्ही लोकांसाठी काम करत आहोत असं त्यांनी यावेळी म्हटलं होतं. तर अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यापूर्वी योजनांचा खर्च कसा करणार यावर समाज माध्यमांवरती आपली भूमिका स्पष्ट केली होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या ए I न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.